बातमी स्वप्नील कुसळे यांच्या संदर्भात. स्वप्नील कुसाळेचे पुणे विमानतळावर स्वागत झालेलं आहे. स्वप्नील यांनी दगडूशेठ गणपतीची आरती केलेली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक विजेता स्वप्नील हा मायदेशी परतलाय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नीलला कांस्य पदक मिळालं होतं, त्यानंतर आता तो मायदेशी परत परतलेला आहे. पुणे विमानतळावर त्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. तसेच त्याने पुण्यामध्ये आल्यानंतर दगडूशेठ गणपतीचं देखील दर्शन घेतलं, तिथे आरती केली. स्वप्नील कुसाळेचं पुणे विमानतळावरती जोरदार स्वागत करण्यात आलं. पुण्यामध्ये आल्यानंतर त्याने दगडूशेठ गणपतीची आरती केलेली आहे, दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे.